ज्या गोष्टीचा त्रास आम्हाला ताबडतोब होत नाही, पुढे होईल तेव्हा बघून घेऊ, त्याला काही आम्हाला ती गोष्ट टाळायला जमत नाही. काय काय असते ना, उद्याच उद्या बघून घेऊ, असं काही त्रास नाही. म्हणजे रॉकेल प्यायलं तर ताबडतोब त्रास आहे. आम्ही किती तहान लागली असेल रॉकेल पिणार नाही, समुद्राचं पाणी पिणार नाही. का? त्या त्रास ताबडतोब होणार आहे. त्या गोष्टीने दिसणार होणार अनहित, आमचं अहित ताबडतोब कळून येतो, म्हणून आम्ही ती गोष्ट टाळतो. पण चुकीच्या जीवनात त्या गोष्टी करताना, चुकीच्या व्यक्तीला जवळ करताना, चुकीच्या व्यक्तीशी सहवास करताना, चुकीच्या व्यक्तीशी मैत्री वाढवताना, चुकीच्या वस्तू गोळा करताना, चुकीच्या मार्गाने जाताना ताबडतोब आम्हाला त्रास दिसत नाही ना, त्यामुळे आम्ही त्याचा अहिताची गोष्ट आहे की त्याचा विचार करत नाही. माझ्या सुखसोयीचं काय, माझ्या आरामाचं काय, माझ्या सोयीचं काय, बस तेवढंच आम्ही बघतो. ह्यात अहित काय आहे ह्याचा आम्ही विचार करत नाही. आणि हीच गोष्ट देवाच्या बाबतीत. त्यामुळे देव आमचं ताबडतोब अहित करत नाही ना. आम्ही पाप केलं, आम्ही चुकलो की देव सजा देत नाही ताबडतोब. मग कशाला चांगलं वागायचं, बघू काय ते चांगलं पुण्य करू, प्रायश्चित्त घेऊ आणि मोकळा होऊ. हा पहिला विषय.